नमस्कार, मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे छावा ही कादंबरी. छावा या कादंबरीचं संपूर्ण वाचन मी करणार आहे. छावा ही कादंबरी शिवाजी सावंत यांनी लिहिली आहे आणि लेखकांनी ही कादंबरी इंद्रायणी, भीमा या नद्यांना समर्पित केली आहे. त्या संदर्भात दोन शब्द लेखकांनी खूप छान पद्धतीने लिहिले आहेत, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि कादंबरीला सुरुवात करतो. तसाच प्रसंग पडला तर मराठी राजमन साक्षात मृत्यूलाही कसे सामोरे जाऊ शकतं हे काळालाही साक्षी ठेवून आपल्या असंख्य जललहरींचे नेत्र करून ज्यांनी तुळापुरी प्रत्यक्ष पाहिले त्या इंद्रायणी आणि भीमा या लोकगंगांना ही राजकथा सदस्य समर्पण. कादंबरीला सुरुवात करूया. पुजाऱ्यांनी भल्या पहाटे पूजा बांधलेल्या केदा केदारेश्वराच्या राऊळातील दगडी ठाणक्या करंजेल पिऊन वातीवरच्या ज्योती जागवू लागल्या. राऊळाचा गाभारा त्यांनी उजळून टाकला. पुरंदरच्या बालेकिल्ल्यातील राणीवशाच्या दारुणी महालात मात्र रोजाना चालायचा तसा कुणबिनींचा कुजबुजा राबता आज सुरू झाला नव्हता. दारुणी महालातील बाळंतिणीच्या अंधेरी दालनाचा दरवाजा अजून बंदच होता. त्या मिटल्या दरवाजासमोर फरसबंदीवरून एक उतारवयाकडे झुकावा झालेले स्त्री दानखान अस्वस्थपणे चिंतागत जडवल्या येरझारा घेत होते. स्वतःच्या उतावळ्या मनाने दालनाचा दरवाजा उघडला आहे अशी कल्पना त्या स्त्री दानखानाने कैक वेळा दरवाजाला आपली चंद्रावळी शांत नजर दिली आणि हताश होऊन पायगतीच्या फरसबंदीला ती नजर पुन्हा जोडून कुणाला ऐकू जाणार नाही अशा बेताने स्वतःशीच आई जगदंबे आई जगदंबे असे पुटपुटणे चालू ठेवले. त्या होत्या जिजाऊ आईसाहेब, शहाजीराजे भोसले यांच्या राणी सरकार, श्रीमान शिवाजीराजे भोसले यांच्या मातोश्री आऊसाहेब. भोसले कुळीचा पवित्र मंगल कुंकुमकरण जगदंबेला स्त्री जातीच्या रूपात पडलेले सर्वात गोमटे स्वप्न. उत्तर रात्रीपासून जिजाऊ त्या मिटल्या दरवाजासमोर अशाच ये जा करीत होत्या. त्यांच्या शेजारीच दहा बारा हातांचा पल्ला राखून पुरंदरचे किल्लेदार नेताजीराव पालकर एका दगडी जोत्यावर बसले होते. उक उकिडव्या बसलेल्या नेताजीरावांनी आपल्या गुडघ्यांना हातांचा वेढा भरला होता. रात्रभर ताटकळत कड्या असलेल्या नेताजीरावांना शेवटी आऊसाहेबांनीच एका जागी निवांत बसायला सांगितले आणि स्वतःला गाढवाऱ्याच्या थंड झोमकीबरोबर केव्हा डुलका लागला तेच मग नेताजीरावांना कळलं नाही. त्यांच्या डोईवरची कंगनीदार मावळी पगडी मात्र या डुलक्याला हुलकावणी देत मोठ्या तलवारीने आपला तोल त्यांच्या गरगरीत शिरावर सिताब सावरीत होती. मर्दानी झोप नाहीतरी चटक्या अंगाचीच असते. दारुणी महालावरचा रोषणाई आला. जिजाऊंना बघताच अदब मुजरा घालून कोनाड्या कोनाड्यात निसूर झालेल्या मशाली पटापट उतरवून हलक्या कदमांनी निघून गेला. दिवस चांगला दीड कासरा धावून घेऊन वर चढला. महालाच्या मिहिरीतून उतरलेल्या किरणांनी मध्यभागीच्या बिजायतीवर मनजोगा ऐसपैस प्रकाश पाडला. मातोश्री जिजाऊ पुरत्या फिकरमंद झाल्या. चिंतागत फेऱ्या घेऊन त्यांच्या पायांनी थकावलेल्या कड आले होते. त्याहून अधिक काळजीचे कड त्यांच्या उरात दाटले होते. एकाएकी दालनाचा दरवाजा कुसवात कुरकुरला. आऊसाहेब बिगीबिगी दरवाजाच्या रोखाने पुढे सरशा झाल्या. उरातल्या सगळ्या आऊपणानं त्यांच्या कानात जमाव केला. अनेक सवाल डोळ्यात खडे ठाकवले. दरवाजा पुरता उघडला गेला. मागून बसके, राजस रडणे धावणी घेत कानी आले. उघडल्या दरवाजात मध्यम वयाची कसबी सुईण गोजाक्का कमरेत वाकून उभी होती. आपले अचूक ओले हात जिजाऊंच्या नजरेला पडू नयेत म्हणून मनगटे कमरेवर टेकवून तिने ते पाठीशी उरफाटे फिरवले होते. तापल्या दुधावर दाट साय जमून यावी तसे नितळ हसू तिच्या कुणबी मुखावर खुलते झाले. जिजाऊंनी सवाल टाकण्यापूर्वीच तिने कपाळाचे गोंदलेले कातडे वर चढवीत दिलगाव कुणबी शब्दांच्या नुसत्या लाह्याच्या लाह्याच फुलविल्या. झडू द्या तोफांची नौबत, बाळकिसन आलं बाळकिसन, बाळकिसन बाळबाळंतीण समदं सुखरूप, आं बाळाराजं म्हणत नेजा नेताजीरावांनी जोत्यावरून खाली चटकन छलांगच घेतली. त्यांचा डुलका केव्हाच पसार झाला. मात्र सामने जिजाऊंना बघून दबकून डोक्यावरची पगडी त्यांनी अगोदर सीधी बसती केली. माँसाहेबांना मुजरा घालीतच ते म्हणाले, बुरुजाबुरुजांवरच्या भांड्यासनी बत्ती देतो आऊसाहेब. धाकलं धनी आलं. होऊ दे जगदंबेचा उदो. प्राजक्ताचे फुलभरले झाड डुलावे अशा जिजाबाई प्रसन्न प्रसन्न हसल्या. चतुर नेताजींनी तेवढीच संमती सिताब उचलली. आपली पाठवळ आऊसाहेबांना दिसणार नाही या बेताने मुजरा घालवीत घालीतच ते मागल्या पावली चार पाच कदमे मागे हटले. वळताना आपल्या भरदार मिशांच्या चिंचआकड्यावरून उजव्या हाताची दमजोर पालथी मूठ फिरवताना ते स्वतःशीच बोलगल्या भुवया भुवईत पुटपुटले, बाळराजं धकलं धनी, बेस, लय बेस. आणि एरवी घोड्यावर मांडमुलून बैठक जमवून दौडणारे नेताजीराव लहान बच्च्यासारखे सीधे पायीच धावले तोफखान्यावरच्या गोलंदाजांना गाठण्यासाठी. त्यांच्या त्या पाठमोऱ्या धावपळीकडे बघून जिजाऊ कपाळीच्या आडव्या बोटांचा कुंकूपट्टा वर चढवीत स्वतःशीच हसल्या. डोकीवरच्या टोपपदरी नेसूचा भगवा जरीकाठत त्यांनी गोंदल्या हाताच्या फुलवंत चिमटीने उगीच सरसा केला. बाळकृष्ण, शिवबांचे बाळ, पहिले बाळराजे. गोजाक्काच्या रसरशीत बोलांनी जिजाऊंच्या शोषित मनावर लक्ष लक्ष मोरपिसे फिरली होती. आता त्या थोरल्या आऊ झाल्या होत्या. त्यांच्या पापण्यांची तुळजाई पाती क्षणात दाटून आली. इतकी साल गुदरली. शिवबाराजांच्या राणीवशात कन्यारत्नांचं उंच टिपेचं रडणं कैक वेळा घुमलं होतं. पण बाळकृष्णाचं बसकं रडणं आजवर कधी उठलं नव्हतं. म्हणूनच जिजाऊंचे डोळे पान पांढरे झाले. कृतार्थाने मुलाच्या दर्शनाने आऊपण धन्य होते, पण नातवाच्या दर्शनाने अवघे स्त्रीपण धन्य होते. स्वतःला सावरीत जिजाऊंनी गोजाक्कांना विचारले, कुणासारखे ग दिसतात बाळराजे? जितनीत राजेसाहेबांवानी. राजेसाहेब? जिजाऊंच्या डोळ्यांसमोर शिवाजीराजांची मूर्ती क्षणात उभी ठाकली. घोड्यांच्या पाठीवरून घामजेत धावणी धरून ते कुठल्या मुलखात असतील आंबा जाणे. राजे उपजले तेव्हा इकडची स्वारी अशीच उन्हातान्हात दौडीवर होती. आज शिवाजीराजांच्या पोटी बाळराजे आले आणि राजेही तसेच दौडीवर. भोसल्यांच्या पुरुषांना मागल्या काबिलाचा पायगोवा राहत नाही हेच खरं. हं, जगदंब जगदंब करीत जिजाऊंनी एक निश्वास सोडला. कितीतरी उदंड कड त्या निश्वासात भरले होते. राजे नाहीत, निदान त्यांची यादगीर म्हणून त्यांचे बाळराजे तरी डोळाभर बघावे म्हणून जिजाऊंनी दालनाच्या दगडी उंबरठ्यावर आपला सोनपुतळ पाय ठेवला. आपल्या शिसवी मंचकावर सईबाईंच्या कुशी उफाळलेले रडणे भोवतीच्या दगडी भिंतीवर रोमांच रोमांच उठवीत होते. उंबरठ्यातच उभे राहून ते कानभर ऐकताच जिजाऊ भानावर आल्या. आपल्या उतावळ्या मनाचे त्यांचे त्यांनाच हसू आले. पाचवी झाल्याखेरीज बाळंतिणीच्या सोयर पडलेल्या दालनात नसते जायचे त्या विचाराबरोबर क्षणभर त्या जखडबंद झाल्या. उंबरठ्यावर टाकला पाय त्यांनी तसाच मागे घेतला. नेसूच्या निरीजवळ खेचलेली मोहराजड थैली त्यांनी खेचून घेतली. सदका उतरा बाळराजांचा गोजाईबाई म्हणत त्यांनी वाकून ती थैली उंबरठ्याच्या आत ठेवली. शांत चालीने आणि भरल्या मनाने त्या आपल्या खाजगीच्या महालाकडे चालल्या. त्यावेळी किल्ले पुरंदरवरच्या चारी बाजूंचे बुलंद बुरुज आपले तोफांचे कंठ फोडून माथ्यावरच्या मावळी निळ्या वैशाखी आभाळाला खबर देत होते. राजश्रिया विराजित सकळ गुणमंडित भोसले कुलावतंस श्रीमान शिवाजीराजे भोसले यांच्या थोरल्या राणी सरकार वज्रचूडेमंडित सईबाई राणीसाहेब प्रसूत झाल्या. पुत्ररत्न प्राप्त झाले आणि ती खबर ऐकून किल्ले पुरंदरावरच्या सगळ्या राऊळातले देव आपोआप सोयरात पडत होते.